नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपण आज चाललो आहोत पळसदरीला. पळसदरी म्हणजेच खोपोली व मुंबईच्या मध्यावर असलेलं हे ठिकाण, ज्या ठिकाणाची महती अशी आहे की येथे मुंबईहून पुण्याला जाताना श्री स्वामी समर्थ बावीस दिवस वास्तव्यास होते. आम्ही कल्याणवरून पळसदरीला पोहोचलो. पळसदरी स्टेशनला उतरल्यानंतर आम्ही चालतच मठापर्यंत जाण्याचा निर्णय घेतला. तुम्ही कर्जतवरून ऑटो रिक्षानेही मठापर्यंत पोहोचू शकता. पळसदरीवरून दीड किलोमीटर अंतरावर हे मठ वसलेलं आहे. मठाचा रस्ता हा गावातून होऊनच जातो आणि अन्य स्वामी भक्तांशी तुमची ओळख होऊन जाते, त्यामुळे आम्ही चालत जाण्याचं ठरवलं. गावातील परिसर हा निसर्गरम्य वातावरणाचा असल्यामुळे खूप छान वाटले. तुम्हाला वाटेतच इतर अन्य देवतांचीही मंदिरं पाहावयास मिळते. पंधरा मिनिट आम्ही चालत चालत मठाच्या जवळ पोहोचले. मठाच्या जवळ जांभळाची झाडं खूप प्रमाणात आढळतात. इतर अन्य सेवेकरींसोबत आम्ही सुद्धा पायी चालत मठापर्यंत पोहोचलो. मठाच्या बाहेरच्या परिसरामध्येच इतर अन्य दुकानं आहेत, जिथे तुम्ही स्वामींसाठी पुष्प, नारळ, प्रसाद घेऊ शकता. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर माझे तर डोळे पाणावूनच आले, कारण खरंच हम गया नहीं जिंदा है हे ब्रीदवाक्य स्वामी सत्यात आणून उतरवून ठेवतात. म्हणूनच तुम्हाला जर अक्कलकोटला जाता येत नसेल तर नक्की पळसदरीच्या या स्वामी समर्थांच्या प्रचिती येत असलेल्या मठास नक्की भेटतं. या मठामध्ये दर पौर्णिमेला दत्तयाग सुद्धा केला जातो. त्यामुळे ज्या भाविकांना स्व इच्छे करून काहीही करवून घ्यायचे असेल, दत्तयागास मदत करायची असेल, बक्षीसरूपी काही सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता. येथे औदुंबराचं झाड आहे. त्यानंतर येथे खूप अशा छान प्रकारे मठाची ठेवण केलेली आहे. तुम्ही नक्कीच या मठाला भेट द्या. आम्हाला इथे गेल्यानंतर खूप छान वाटलं. इथला परिसर हा खूप छान आहे. नाश्ता करून आम्ही जवळच असलेल्या डॅमवरून पुढे परतीचा प्रवास कायम केला. डॅम खूप छान आहे, त्यामुळे फोटो काढण्याचा आणि व्हिडिओ काढण्याचा मोह काही आवरला नाही. त्यामुळे खूप फोटोज आणि व्हिडिओज घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला गेले. आणि माझी ओव्हर ॲक्टिंग बघतायच तुम्ही, तर प्लीज माझा हा व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.